इकडं हे बघा, आम्हाला कसं फसवलंय. 60 रुपयाचं कलिंगड. हं? पुरा सफेद. इधर ह्याची बोरी असल भाव त्याच्यात ना.
काय तर काय.
<clears throat> चला, तिथं पेरीमध्ये दाखवलेला तो एक आणि हा एक असा छोटूशा अशा डवळ्या घेतलेल्या आहेत आणि मणी. तर आता घालणार आहे मी हा रेग्युलर. कसा वाटला आमच्यासोबत येऊन?
एकदम मस्त. टाइमपास करायला.
टाइमपास तुझं पण काम आहे का नाही? मग कशीच जेवण बनवलेलं कसा लागला?
एकदम मस्त.
ही नकली आहे, असली अजून आली नाही. आजीबाईची खरेदी चालू आहे हुंड्याची. बघितलं का?
शर्ट बता दो.
हा हा पातवाला.
फुल चाहिए?
हा.
कितीला पॅन्ट आहे?
ही पण छान होते ना ही ना, प्लेन जरा माकली. हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. खूप गडबड गडबड आहे. जायचं होतं 2:30ला, पण आता लवकरच जायचं. पनवेलला चाललो होतो आम्ही. गळ्यातलं माझं तुटलं तर ते बनवायला आणि हे मी मिशोवरून घेतलेलं तर ते घातलेलं आहे. आणि कपडे टाकून घेते बाहेर. काल रात्री मशीनला लावलेले. अजून गौरांची आंघोळ बाकी आहे. पटकन हे कपडे टाकून घेते बाजू ना गौरांश. आणि मग बघू. गौरांची आंघोळ, सगळं तयारी वगैरे, माझी नाश्ता बाकी आहे. चलो चलो. हाय ना, नाही. हा, हे बघ, हे बघ इथं. चला, आलेलो पनवेलला, बघूया जाऊन. आई आणि मामी पुढे आहे. चलो, किती सारा बदल झाला इथं पनवेलला. पहिलं कशी दुकानं होती आणि आता कशी झाली, एकदम नवीन. तू पहिल्यांदा आला ना सोनू? हा, अरे एकदम गरीब पोरगा. चलो, आलेलो होता मी ज्वेलर्समध्ये आणि इकडं बार्गेनिंग चालू आहे दोघींची. मी आपले बसले, घेतला एक, डिसाईड केला आहे तो नंतर तुम्हाला मी दाखवते. मी गळ्यात आता काही नाही घातला, आता नवीन घातल्यावरच दाखवणार. बघा कसा टाकलाय ग. हा केलेला आहे मी मदर इंडिया आमची. अगं तो एक मणी टाक ना वरती.
ये ना पेंडंट. हा. कसा वाटला आमच्यासोबत येऊन?
एकदम मस्त. टाइमपास करायला होतो.
गबस टाइमपास. तुझं पण काम आहे का नाही? मग कशीच जेवण बनवलेलं कसा लागला?
एकदम मस्त.
ही नकली आहे, असली अजून आली नाही.
नकली का? नवी काय असली आल्यावर.
असली आला होता धमाका. इकडं सर बनवायचं काम चालू आहे आमचं. आणि हे बघ मस्ती. यो मी मिशोवरून घेतला, चांगला वाटतंय का?
कोणचं?
यो किती मस्त येते का फोटो काढतात आम्ही. आम्ही आलो वडाचं झाड. इथं मस्त मार्केट भरत आहे बघा. छान शॉप आहे इधर बांगडी. हा चल. आई कुठं गेली? हा आई आमचे काय घेते आणि आई कुठं गेली? कडा बघ तिथं मस्त आहेत. ये इथं.
हो, फुटबॉल आपल्याला मारते.
कितीला ते कडा मस्त.
10 रुपयाला.
आता हे किती झालं ते काय याचं हळदी कुंकूचं जुनं झालं. हे मस्त आहे बघ.
मी जावले मला फुटबॉल घ्यायचं का? मला लावले फुटबॉल घ्यायचं का?
एक फुटला ग बस जरा.
जावले घ्यायचं का? जावले घ्यायचं का? जावले घ्यायचं का मम्मी?
हा.
हा, मग आता घे ना.
मला आमच्या इथल्या काकी आहेत ना, त्या हळदी कुंकूला असले दिले.
मी नाही हळदी कुंकूला घेतलेलं याला वटी भरायला गुरुवारांचे असं घेतलेले गोल गोल आहेत बघ, मस्त वाटतं. चल.
इथं बघायचं आहे का कड आहे? वडाचा बाजार मस्त. पहिला किती यायचो आम्ही दर रविवारी तिकडं.
याला कपडा बघायचा.
चल, आजीबाई कपडे घेत आहे इकडं. ए ये, चलो. संक्रांतीसाठी 26 जानेवारी जास्त इथं पोरींचे आहेत ग.
कपडे एकदा.
घे इथूनच, मस्त आहेत बघ.
गॉगल घेऊया. तिथून ना, इथून जाऊ रस्त्याविषयी.
चल ये.
तिथून ना या.
अंजीरची खरेदी दे. तुला नाही आवडत का? घेतले मग तिकडून घेऊ स्ट्रॉबेरी.
तू नको नको, दुसरं घ्या.
चांगलं आहे. आजीबाईची खरेदी चालू आहे बर्थडेची. घे, बघितलं का?
इसके ऊपर शर्ट दिखाओ.
हा हा पातवाला.
आप कितीला पॅन्ट आहे?
हा. ही पण छान होती ना. ही ना प्लेन जरा माखली का गेली.
नको ती घेऊच नको त्याला.
हा, म्हणून ती बोललो.
हा, आयुष्याला त्याला कपडे असलं कपडे त्याला घरा पण नाही पसंत. एकदा घातला.
वाटलं आताच बघ ना ती कशी झाली.
ही तर तर माणसं पोरालाच बरे.
8 नंबर दिखा दो.
तू नको म्हणून.
साथ लेता हूँ.
मस्त ते छान दिसते ना तो.
ये जोड़ी एक नंबर लगी.
मॅच होईल असं दाखवा.
अरे, काला वाला नहीं चाहिए.
हा.
काला नहीं चाहिए.
साईज देखो.
वेलवेट आहे.
मग बिलेट नको.
घालशील असं गौरांश तू?
नाही, मला हे ना.
दुसरं दिखाव.
प्लेन
मध्ये नाही भेटणार, फुल भेटेल. फुल चालेल का?
त्यांची बड्डेची खरेदी बघा, आजीची खरेदी.
शांत बसते.
फोन दिलाय मग शांतने बसणार. चलो, अभी आगे जाएंगे, आगे देखेंगे. ए इकडे <clears throat> चला. तिथं पेरीमध्ये दाखवलं तो एक आणि हा एक असं छोटूशा अशा डवळ्या घेतलेल्या आहेत आणि मनी. तर आता घालणार आहे मी हा रेग्युलरला, बघूया कसं दिसतोय. देखो, हे बघ.
मस्त वाटतोय.
ना
मग
बर, 8,000 हे घेतलं ते बरं झालं. चार कसं लावलं असतं सहा. डवली मस्त वाटते ना.
तीन तीन. मग बारकुशी रोजला पैशाने वापरतो.
चला.
चांगला दिसते घालायला जरा.
त्यांना तर आठ मणी असतं.
मग किती आहेत?
अजून तीन तीनच नाही.
सहा मणी.
आठ असतं तर अजून जवळ जवळ.
नाही ग, एक, दोन, तीन, चार, आठ आहेत.
आठ आठ.
सहा कुठं? आठ आहेत. आठ आहेत म्हणून जरा बरा दिसते. इकडं हे बघा, आम्हाला कसं फसवलंय. 60 रुपयाचं कलिंगड. हं? पुरा सफेद. इधर हे चिंबोरी. असल भाव त्याच्यात ना.
तो आहे तर कशा नाही चालतो.
जिवंत आहेत. एक तेवढी जरा मोठी आहे का तेवढीच आहे?
तेवढंच होतं.
100 रुपयाच्या चिंबोऱ्या. पनवेलच्या मच्छी जरा चांगली असते, पण ते नांगे बघ किती मोठे आहेत बघ. चला, आता इथे चालू आहे गौरांचा खेळ. कोण भेटलाय जोडीदार गौरांशला? झाडू मारायचा आहे. पानं बघ किती पडली. इथं वाजलेले आहेत 5:45 आणि इथं टाकलेलं आहे चिंबोरीचं कालवण आणि ह्या साईडला पालकची काय बोलतात, पुरी. आई साहेब आमच्या बोलल्या पालकची पुरी बनव. मग इकडं पालकची पुरीसाठी इथं प्युरी बनवले. इथं पीठ कुठं गेले आमच्या आई साहेब? थोडंसंच पीठ घेतलं आहे त्याचं आता.
अरे कोंबडी मारशील.
बनवून इथं ये ना. अरे बॅट बॉल खेळ ना. मीठ मीठ टाक.
अरे कोंबडी मारशील काय?
लागला माझा हात.
रात्री लोकांच्या घरा मारू नको. ते लोकांच्या घरात तुला बाबा
इसको किधर रखने का अभी?
बाबा कोंबड्या मारू नको. लोकांच्या घरात जाऊ. दुसऱ्यांच्या घरी जाते उद्या. इथून.
ये चल, तो नाही मारत.
हा, ते काचा उमरला, पत्रा उमरला.
इथं मीठ टाक. मीठ, हळद, थोडासाच मसाला टाक. ह्याच्यात मिरची टाकली मी. आणि ओवा फोडलास का?
हो, नाही पडलं ते आमचं.
इथं पुड्या बघितलेलं मी, कुठे आहेत?
ते आता ठेवलं काय आणि.
इथं कुठं आता बघितलेलं मी.
तुझं काय?
काय टाकलंस?
हळद मसाला.
मीठ टाक. आणि ओवा टाक थोडासा. खोकला बघा, खोकला. इथं पालक प्युरीला मी घेतलेलं पालकची भाजी, लसूण, मिरची, आलं थोडंसं, हां एवढंच. आणि त्याची प्युरी केली. याच्यात हळद, मीठ, मसाला आणि ओवा टाकून ही प्युरी टाकून मळायचं आहे.
1000 रुपयाचं सामान.
अगं बाहेर होत्या.
पुऱ्या त्या वेगळ्या.
हं?
त्याला का वाव आहे?
थोडासा टाक चल. बस बस. तर मळून घेते मी. गौरांश कसे झाले पुरी?
अरे तुम तो वही मंदिर वाले गोप हो ना?
कसे झाले? छान.
जब मैं छोटा सा था तो मैं तुम्हारे पास ही आकर खेला करता था।
आ छान झाले. गौरांशने दोन खाल्ले तिथं देवाला दाखवलेले आहेत.
अच्छा ये बताओ, क्या तुम?
आणि हे बघा, आणि आईची प्लेट होती, वहिनींची प्लेट होती एक, तर मग वहिनींना दिल्या. तर एवढ्या झाल्यात, थोड्याशाच केलेल्या. बघूया पहिला कसं होते बोलो. तर इथे झालेले आहेत पुऱ्या. चला वाजलेत 10:30 आणि आता झोपण्याचा टाईम झालेला आहे. मस्त एन्जॉय केला आणि छान वाटलं पनवेलला जाऊन. जरा हे ते हे ते घेतलं, बरं वाटलं. पण खूप टाईम झाला आल्यावर सगळं मग कामं वगैरे. मी अजून पालकपुरी नाही खाल्ली, आता मी उद्या खाणार चहामध्ये वगैरे. तर चला आजचा व्लॉग इथंच एंड करतोय. I hope तुम्हाला आवडलं असेल. आवडलं असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आता गौरांचं काय चाललंय? गौरांश आले आले.